गेल्या तीन वर्षापासून उपविभागीय कार्यालयासमोर बहुजन विकास अभियानच्या वतीने उदगीर तालुक्यात बेकायदा उत्खनन होत आहे. उत्खनन करणाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी म्हणून अनेक पुरावे देऊन देखील उपविभागीय कार्यालयासह तहसील कार्यालय कोणतेच कारवाई करीत नसल्याने बहुजन विकास अभियानच्या वतीने तोंडावर काळी पट्टी बांधून शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानचे प्रमुख संजय कुमार यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी या धरणे आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित होते.
दिले त्यांच्यावर देखील मोकांतर गुन्हे दाखल करा. आज उदगीरमध्ये गेल्या तीन वर्षापूर्वी रॉयल्टी न भरता वाळू चालक वाळूचा वाहतो वाळू वाहतोया बाबा यांना हाताशी धरून दर महिन्याला वाळू चालक तीस ते पस्तीस हजार रुपये एका टिप्पामध्ये देऊन सगळा गोंधळ करून खुलेआमपणे वाळूची वाहतूक करतायत. या सर्व वाळू चालकावर, बाबावर आणि पैसे घेणाऱ्या अधिकाऱ्यावर मोकांतर्गत गुन्हे दाखल करून तीन वर्षापासून आजपर्यंत रॉयल्टी यांच्याकडून वसूल करण्यात यावी ही राष्ट्रभक्ती बहुजन विकास अभियानचे आहे. गेल्या तीन वर्षापासून सातत्याने आंदोलन करत असताना प्रशासन मुक्त झाले, हैराण आणि आंदोलन झाले. म्हणून प्रशासनाला जाहीर करण्यासाठी येणार. किती दिवस तुम्ही मुख्याची भूमिका घेणार? म्हणून या ठिकाणी सर्वांच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने मुख्य सत्याग्रह करून प्रशासनाच्या मुख्यवर्तीचा आम्ही जाहीर निषेध करतात. जोपर्यंत संजय उदरकरांच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत बहुजन विकास अभियान सातत्याने असेच आंदोलन सातत्याने करत राहणार आहोत. काल आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना यांना देखील निवेदन आमच्या महाराष्ट्राच्या सल्लागारांनी दिले. आम्ही या ठिकाणी आम्ही आंदोलन करत असताना मंत्रालयासमोर आंदोलन करणार आहोत. अहो तर सोमनाथपूरमध्ये सर्वे नंबर पस्तीस बटा चार मध्ये जवळपास पन्नास दुकानं नियमावर बांधलेत. या ठिकाणी गावठाण प्रमाणपत्र नाही, येणे नसताना देखील प्लॉटिंग टाकून प्लॉटिंग विक्री करण्यात येत आहेत. हे सर्व खरेदी विक्री बंद करण्यात यावी ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. उदगीरमध्ये जे काही असे सवळ्या गोंधळ होत आहे, रायटीने म्हणतो वाहतूक चालू आहे, गोळ्याच्या काळापासून ते आजच्या काळापर्यंत सर्व कारवाई चौकशी ठिकाणी व्हावी. दोन हजार बावीस मध्ये हे नियमबाह्य धरलेले वाहन आहेत, रायटीने बटा उत्खनन करणारे, ते वाहन देखील सोडण्याचं काम गोऱ्याच्या काळामध्ये त्या अधिकाऱ्यांनी केलं आहे. म्हणून यांच्यावर देखील मोकादा दाखल करावे ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. विविध पुरावे देऊन आम्ही सातत्याने तीन वर्षापासून मागणी करत असताना हे प्रशासन मुक्क बनलंय, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.